नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे महत्त्वाची. राज्य कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये तीन टक्केची वाढ लागू केल्याच्या नंतर डी एची मर्यादा पन्नास टक्केपेक्षा अधिक झालेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीचा जो शासन निर्णय घरभाडे भत्त्यासंबंधीचा तो जर पाहिला तर त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या तरतुदीनुसार राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात येणार आहे. सदर निर्णयामध्ये डी ए वाढीची मर्यादा नुसार घरभाडे भत्तामध्ये वाढ निश्चित करण्यात आली आहे. शासन निर्णयातील स्पष्टीकरण सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट केले आहे की ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार डी एचे दर हे पन्नास टक्क्याची मर्यादा किंवा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमांक तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा प्रकारे वाढीव घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असं नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजे सदर निर्णयाच्या आधारे घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करून माये फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत वाढीव डी ए सह वाढीव घरभाडे भत्ता लाभ होऊ शक शकतो. तसेच दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून घरभाडे भत्ता फरक देखील घेऊ शकता. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता, महागाई भत्ता थकबाकीसह वाढीव दर लागू झाल्याने एकूण वेतनात मोठी वाढ होणार वाढ दिसून येणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.